हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा, खुश राहा, आनंदी राहा. प्रथम तुम्हा सगळ्यांचं मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जाऊ देत, हीच मी समर्थांना प्रार्थना करते. चला तर मस्त छान नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि छान सकाळ झालेली आहे. आमची घरातली जी आवराआवर आहे ती चालूच आहे. चला तर माझी सकाळची देवपूजासुद्धा झालेली आहे. आता मी हॉल आवरायला घेतलेले, सगळे सोफ्याचे कवर वगैरे झटकून व्यवस्थित छान लावते मस्त. सकाळी लवकर उठल्याने पटापट आपली घरातली कामंही लवकर आवरली जातात. तर मी घरात सगळं आता स्वच्छ करून घेणार आहे. मस्त घर झाडून पुसून अगदी घरात आपल्याला इतकं पॉझिटिव्ह एनर्जी येते ना, घर सगळं स्वच्छ असतं तर, आणि आपल्याला स्वतःलासुद्धा एक मनाला समाधान मिळतं की ह्या आपलं घर मस्त छान आहे, स्वच्छ आहे. म्हणजे स्वच्छ घरात आहे ना नेहमी लक्ष्मी ही नांदत असते असं म्हणतात. आता मी मस्त छान फरशी पुसून घेते सकाळी उठल्यानंतर, कारण परी स्कूलला चालली जाते, यांचा टिफिन वगैरे सर्व सकाळी लवकर होतं, त्याच्यामुळे मग मी घरात निवांत असते. शंभू झोपलेली असते ना, मग मी सकाळी सकाळी लवकर घरातलं जेवढं काम मला आवरता येतं ना तेवढं मी आवरण्यामागे असते. आता सकाळी मस्त छान मी घर पुसून घेते आणि घर पुसण्याचे जे पाणी ना त्याच्यात मी हळद, मीठ, आपल्या घरात जी नकारात्मक शक्ती असते ना ती बाहेर पडते. सकाळी उठून मस्त छान तुम्ही धूप लावा, मॉर्निंगला कापूर जाळा, अतिशय छान आणि प्रसन्न वातावरण वाटतं घरातलं आपलं. आणि छान मस्त गुरुवारी, सोमवारी, शुक्रवारी हळदीचं लेपनसुद्धा करा तुम्ही उंबरट्यावर. तुम्ही हे सर्व जे उपाय असतील ना ते करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप छान वाटेल आणि एक मनाला सुद्धा समाधान वाटेल. मी जे उपाय ना ते नेहमी करत असते आणि उपाय म्हटल्या जोगे पण मी ये ना माझ्या या सवयीचं आहे. सकाळी उठल्यानंतर जी माझी घरातली जी कामं असतात ना, उंबरट्यावर हळदीचं लेपन लावणं, दिवा बत्ती, जे काही माझी रुटीनच आहे रोजची. आणि ही देवपूजा केल्याशिवाय आणि घरातलं सगळे आवरल्याशिवाय ना माझं अजिबात मन म्हणजे असं प्रसन्न राहत नाही. त्याच्यामुळे मी अगोदर अंघोळ वगैरे करून स्वच्छ सर्व.
अरे वा, शंभू आणि परी आता रेडी झालेली आहे. शंभू, हाय कर बच्चा. मूड नाही वाटत तिचा. तयारी करते तू? आपल्या गार्डन मधली फुलं आहे ना? अरे वा, खूप सुंदर आहे. आपण अजून मोगऱ्यांचं रोपटं आणूया का?
मला हे फुलं एकदम आवडलेले.
अरे वा, छान छान.
कारण की इतके असे सुंदर वास येतो, एकदम भारी.
अरे वा, चला मग जायचं मंदिरात? जायचं शंभू? हां, चला मग. सकाळी सकाळी यांनी खूप छान मस्त हिरव्यागार ताज्या भाज्या आणलेल्या आहेत. आणि खूप दिवसापासून म्हणजे सहसा आम्ही ना रोजच सकाळ संध्याकाळ पोळ्याच खात असतो नेहमी. पण म्हटलं चला आता बऱ्याच दिवसापासून आपण सारख्या पोळ्याच चालू म्हटलं की आज आपण ज्वारीच्या भाकरी कराव्या अशा वाटल्या मला. आणि बोलले की आज ज्वारीची भाकर कर मस्त छान, आपण आज ज्वारीची भाकर खाऊ असं. मग मी पण म्हटलं की चला मी पटकन ज्वारीचं पीठ हे दळून घेतलं आणि लवकर मी भाकरी टाकल्या. मस्त छान गरम गरम अतिशय मस्त सुंदर अशा गोल टम्म फुगलेल्या भाकरी येतात. आणि मला ज्या भाकरी बनवायला शिकवलेलं आहे ना ते मला माझ्या ताईने शिकवलेलं आहे आणि आईने शिकवलेलं. आईपेक्षा मला माझी ताईने प्रत्येक गोष्ट शिकवलेली आहे. जसं की म्हणजे जेवढा स्वयंपाक असतो ना तो सर्वच मला माझ्या ताईने शिकवलेले आहेत. भाकरी, भाज्या, जवळजवळ मी पाचवीपासून मी स्वयंपाक करते. आणि आमची पूर्ण फॅमिली जॉईंट फॅमिली आहे. तर जॉईंट फॅमिलीमध्ये आम्ही जेवढ्या माझ्या सख्या बहिणी, म्हणजे मी सख्खी, सॉरी, म्हणजे मी एकटीच आहे. माझ्या चुलत बहिणी वगैरे आहेत ना, त्यासुद्धा सगळ्या जणी छान अति खूप उत्तम स्वयंपाक बनवतात.
ही जी साडी ना, ही मी माझ्या मामाच्या मिसे, सॉरी, ही साडी जी ना, जी साडी घेतलेली नाही, ही मी माझ्या मामाच्या मुलाच्या मिसेसला घेतलेली आहे. कारण आता तिला बेबी झालेले आहेत ना, मग बघायला जायचे, कारण जावळाचा कार्यक्रम होता, पण मी काही गेली नाही त्या ठिकाणी. ऊन खूप होता ना. मग आता परीला सुट्ट्या लागल्या की मी तिकडे जाणार आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला वहिनीला छान साडी घ्यावीशी वाटली मला आणि आवडली. तिचा कलरही खूप छान आहे वहिनीचा, जास्त गोरीही नाही आहे, जास्त सावळीही नाही आहे, एकदम छान आहे, म्हणजे तिला छान दिसेल साडी.
पाय पाय यावं लागलं.
चला तर मंडळी, आम्ही आता यात्रेतून जस्ट आलेलो आहे आणि जेवण वगैरे सर्वच आवरलं गेले, घरातलं माझं काम. चला तर मी जत्रेतून काय शॉपिंग केली ना ती तुम्हाला दाखवते. हे बघा, मी फर्स्ट एक खूप ही पर्स मला खूप आवडली, कारण हिचा कलर अतिशय सुंदर आणि छान आहे. हिची प्राइस फक्त 100 रुपये होती, त्यामुळे म्हटलं चला की प्राइस देखील कमी आहे आणि वस्तू देखील छान आहे, त्याच्यामुळे मी पटकन घेतली. याच्यात म्हणजे असं ना मोबाईल वगैरे काही छोट्या छोट्या वस्तू असतात ना, त्या सुद्धा आपण याच्यात ठेवू शकतो. त्याच्यानंतर संसारात ज्या वस्तू असतात ना लागणाऱ्या, त्या सुद्धा घेतलेल्या आहेत. त्या बघा खूप छान आहेत त्या. आणि याची 30 रुपये किंमत होती आणि याची सुद्धा 30 रुपये किंमत होती. त्याच्यानंतर परी काय अजून?
अजून आम्ही दोन वाटी घेतली.
हे म्हणजे हे ना सेट घेतले मी 350 रुपयामध्ये, म्हणजे एक वाटी एक प्लेट, म्हणजे 2 वाट्या 2 प्लेट आणि 2 ताट.
हो. एक आणि एक दोन ताट.
हे बघा खूप सुंदर आहे आणि सर्वात जास्त मला याची क्वालिटी खूप छान आवडली. आणि दुसरी गोष्ट अजून म्हणजे मला याचा कलर खूप आवडला.
मलाही खूप आवडली.
छान मस्त असं असं ताट ठेवलं ना जेवणाला, कोणी पाहुणे वगैरे आले तर खूपच छान. हे बघा आपण असं ताट रेडी करून देऊ शकतो. हे बघा दिसायला खूप छान दिसतं. आणि जो आपण देवाला जरी नैवेद्य ठेवावा ना तर या ताटातच ठेवेन मी आता, कारण खूप छान दिसेल. मस्त शिरा वगैरे स्वामींना जरी मी नैवेद्य ठेवेन ना तर या ताटातच ठेवेल. आणि त्याच्यानंतर अजून काय आणलं परत याच्यात काय होते?
खाऊ.
हा, इथे यात्रेत गेलं म्हणजे गोड शेवी आणलीच पाहिजे. नको बेटा, ते नको, ते तिकडे खराब आहे. यात्रेत गेलं ना तर त्याच्यानंतर आपण म्हणजे गोड शेव नाही घेतली तर मग ती यात्रा आपली पूर्णच होत नाही आमची. अशी ही बघा, गोड शेव सुद्धा घेतलेली आहे आम्ही. आणि गोड शेव आमच्या घरात सगळ्यांची फेवरेट आहे. जास्त करून गोड शेव माझ्या परीला खूप आवडते आणि माझ्या मिस्टरांना तर प्रचंड आवडते. त्याच्यामुळे मी अगोदर गोड शेव घेते, मग बाकीची जी शॉपिंग आहे ना ती करते. आणि त्याच्यानंतर बघा, चाकू पण घेतलेला आहे, कारण काही भाज्या वगैरे कट करण्यासाठी. याची किंमत पण 30 रुपये होती. आणि त्याला बघा असं मध्ये आत असं हे कवर सारखं आहे बघा, मस्त पॅक असतो बा, कुणाला हाताला लागणार नाही, सेफ ते बा असं. परी, तुझा आयपॅड आण ना.
हो.
शंभू, हा काय?
शंभूने हा पेन.
पेन कुठे गेला बेटा? त्याच्यानंतर परीला घेतलेला आहे तिच्या पप्पांनी रायटिंग Pad.
हा pad, writing pad.
याच्यावर आहे ना रायटिंग करता येते.
थोडा लिहून घेतला आहे.
आणि पेन होता ना याच्यावर?
हा, ते शंभू कुठे?
याच्यावर सुद्धा छान मस्त आहे ना, रायटिंग करता बी येते. नंतर आहे ना, हे बघा.
एकदम सॉफ्ट आहे.
रायटिंग केल्यानंतर लगेच पुसता सुद्धा येतं छान मस्त.
मम्मी, ते पेन वरती असं दिलंय.
आणि तिला म्हणजे ना स्पेलिंग वगैरे पाठ करण्यासाठी खूप छान आहे.
तुम्ही.